तर मित्रांनो, शेवटी इंडिया टॉस पण जिंकली आणि मॅच पण जिंकली. तर काय झालं या मॅचमध्ये, आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, शेवटी इंडिया ही सिरीज जिंकली आहे, शेवटची मॅच जिंकली. मॅच जर जिंकली, पण पहिलं मेन गोष्ट आहे की टॉस जिंकली. शेवटी 20 टॉस आल्यानंतर आता 21वा टॉस हा इंडियाने जिंकलेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला आता फर्स्ट बॅटिंग भेटली. ड्यूमध्ये बॉलिंग करावं लागली नाही, जास्त ड्यू आला नाही, बट स्टील थोडाफार जो ड्यू आला. पहिल्यांदा साऊथ आफ्रिकाची बॉलिंग सेकंड इनिंग्समध्ये बॉलिंग करताना दिसली. तर बॉलिंग करताना बघितलं तर त्यांनी फक्त एक विकेट घेतला. तर एकदम इंडियाने पूर्ण या मॅचमध्ये वर्चस्व गाजवलेलं होतं. एकदाही त्यांना चान्स दिला नाही. फक्त एक विकेट साऊथ आफ्रिका घेऊ शकली या पूर्ण मॅचमध्ये. तर तुम्ही बघितलं असेल तर सेकंड इनिंग्समध्ये बॉलिंग करणं ही खूप डिफिकल्ट आहे. तर तुम्ही फर्स्ट इनिंगमध्ये बघितलं असेल मित्रांनो, तर साऊथ आफ्रिकाचा स्कोर 270 झाला होता. त्याच्यामध्ये क्विंटन डिकॉकनी त्याचा एक्सपिरियन्स दाखवला. ॲक्च्युली एकदम भारी बॅटिंग केली, 106 रन स्कोअर केले त्यांनी 89 बॉलमध्ये, अराउंड 119चा स्ट्राईक रेटने बॅटिंग केली. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर मार्क्रमला 5 नंबरला खेळवलं. मार्क्रम मागच्या मॅचमध्ये फर्स्ट नंबरला ओपनिंग करून मॅच विनिंग परफॉर्मन्स दिला, एकदम मॅच विनर प्लेअर होता. पण तुम्ही त्याच्या जागी रायन रिकल्टन आणला. मागच्या मॅचमध्ये 2 प्लेअर इंजर्ड झाले होते, एक असेल तो डी जॉर्जी आणि सेकंड असेल नांद्रे बर्गर. नांद्रे बर्गरच्या जागी तुम्ही बाटमॅन आणला आणि रायन रिकल्टन आणला. पण रायन रिकल्टन फर्स्ट नंबरला उतरवला, जिथं मार्क्रमने चांगली बॅटिंग केली होती. तर इथं तो कुठेतरी साऊथ आफ्रिका चुकली वाटतं बॅटिंग लाईनअपमध्ये. त्याच्यामुळे मार्क्रम तुम्ही बघितलं असेल 5 नंबरला येऊन त्यांनी किती रन केले, I think 4 का काहीतरी रन केले, नाही सॉरी एकच रन केला त्यांनी मार्क्रमनी. तर तिथं ॲक्च्युली चुकीचा निर्णय होता. रायन रिकल्टन तुम्ही बघितलं असेल तर 0 आउट झालेला आहे. तर तिथं 2 मोठे प्लेअर आउट झाले, म्हणजे एकदम बॅटिंग लाईनअप चेंज केली. त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला साऊथ आफ्रिकाला सेकंड इनिंग्समध्ये, आपलं फर्स्ट इनिंगमध्ये. तर तुम्ही बघितलं असेल क्विंटन डिकॉक एकदम भारी बॅटिंग केली त्यांनी, ॲक्च्युली त्याचा एक्सपिरियन्स दाखवला, 106 रन केले 89 बॉल्समध्ये. तर परत एकदा तो जो इन्फॉर्म क्विंटन डिकॉक होता तो दिसला. टेम्बा बावुमा परत एकदा इनिंग्स सावधान इनिंग्स खेळताना दिसला. तो पूर्ण मॅच त्याच्या अराउंड घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. टेम्बा बावुमा 48 रन्सवर आउट झाला शेवटी. बट मॅथ्यू ब्रिट्सके एक चांगला प्लेअर होता, त्याचा विकेट खूप इम्पॉर्टंट होता. आणि तो प्रसिद्ध कृष्णाने एकदम ब्रिलियंट बॉलिंग केली. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल लास्ट इनिंगमध्ये खूप एक्सपेन्सिव्ह होता, काहीतरी 10च्या इकॉनॉमीने त्यांनी बॉलिंग केली होती. पण या मॅचमध्ये त्याला फर्स्ट इनिंगमध्ये बॉलिंग करायला भेटली. काय यॉर्कर तर असे नेल करत होता की एकदम एकदम क्लासिक यॉर्कर, सगळे बॅट्समन बऱ्यापैकी त्यांनी बोल्डच केलेले होते. एकदम चांगली बॉलिंग केली प्रसिद्ध कृष्णाने. मॅथ्यू ब्रिट्सके ह्याचा विकेट प्रसिद्ध कृष्णाने घेतला आहे. तुम्ही डेवल ब्रेविस सुद्धा बघितलं असेल मागच्या मॅचमध्ये मी तुम्हाला सांगितलं, जर मागच्या मॅचमध्ये KL राहुलने जर चान्स घेतला असता कुलदीप यादवला जर फर्स्टमध्ये बॉलिंग करून डेवल ब्रेविसच्या पुढे, तुम्ही डेवल ब्रेविसची बॅटिंग बघितली असेल, त्याचं काय माहिती आहे का, जर बॉल तो एकदम जास्त करून बघत नाही की बॉल कुठं कोणत्या साईडला स्पिन होते, फक्त बॅटेखाली जर बॉल आला तर तो डायरेक्ट मारायला बघणार. मग तिथून जर बॉल फिरला तर डायरेक्ट बॉल हवेत जाण्याचे चान्सेस असतात आणि याच मॅचमध्ये तेच झालं. परत एकदा डेवाल्ड ब्रेविसला आउट केलं कुलदीप यादवनी. मागच्या मॅचमध्ये सुद्धा आउट केलं, पण त्यावेळेस सगळं ॲक्च्युअली काम करून गेलं. त्यांनी 54 काहीतरी रन्स केले ते 154च्या स्ट्राईक रेटने. सो मागच्या मॅचमध्ये लेट आणलं होतं, पण यावेळेस कुलदीप यादवला तिथं KL राहुलने बरोबर त्याला लवकर आणलेलं होतं आणि बॉलिंग करत होता. तर डेवाल्ड ब्रेविसचा सुद्धा कुलदीप यादवने एक मोठा विकेट घेतला. तर त्यानंतर तुम्ही एकदम बॅटिंग कोलॅप्स झाले ना, मार्को जॅन्सननी काहीतरी 17 रन केले, केशव महाराज तिथं हळूहळू खेळत होता, 20 रन केले. सो ॲक्च्युली बॅटिंग फेलियर होतं हे साऊथ आफ्रिकासाठी आणि 270 रनावरच ॲक्च्युली साऊथ आफ्रिकेची इनिंग संपली. जिचा स्कोअर पाहिजे होता 350, 300च्या अराउंड 300च्या पार स्कोअर पाहिजे होता, बट तिथं 270वर त्यांचा इनिंग संपली. बॉलिंग बघितलं तर अर्शदीप सिंग परत एकदा एक मेडन ओव्हर टाकले, 8 ओव्हरमध्ये 36 रन, एक विकेट घेतलाय. 4.5, 4.5च्या इकॉनॉमीने बॉलिंग. परत एकदा अर्शदीप सिंग भारी बॉलिंग करताना दिसला. प्रसिद्ध कृष्णा तुम्ही बघितलं तरी 4 विकेट घेतल्यात प्रसिद्ध कृष्णाने, ते बी भारी भारी बॅट्समन आणि काय यॉर्कर एंडिंगला सुद्धा नेल केले, एकदम भारी बॉलिंग केली प्रसिद्ध कृष्णाने. कुलदीप यादव बघितलं असेल, 4च्या इकॉनॉमीने बॉलिंग केली, 4 विकेट्स घेतलेले आहेत. तर एकूण सगळ्यांनी चांगली इकॉनॉमिकल बॉलिंग केली आणि त्याच्यामुळेच फर्स्ट इनिंगमध्ये साऊथ आफ्रिकेला आपण कमी स्कोअरमध्ये थांबवण्यात यशस्वी झालो. तर सेकंड इनिंगमध्ये बघितलं मित्रांनो तर यावेळेस यशस्वी जयस्वाल एक नवीन रूपामध्ये खेळतात. तुम्ही प्रत्येक वेळेस बघितलं असेल यशस्वी जयस्वालला स्टार्टिंगपासूनच मारायला सुरुवात करतो, जरा ॲग्रेसिव्ह असतो, बट या इनिंगमध्ये त्यांनी जरा पिचला जरा हे दिलं, मान दिला, त्यांनी हळूहळू बॅटिंग केली, स्टार्टिंगला जरा इनिंग्स बिल्ड करायचा प्रयत्न केला आणि then त्यांनी मारायला सुरुवात केली. तर असाच ॲक्च्युली यशस्वी जयस्वाल खेळला पाहिजे. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल रोहित शर्मा, विराट कोहली, ते परत एकदा ते जसे 2014, 15, 16मध्ये होते ना शिखर धवन, रोहित शर्मा, विराट कोहली, तुम्ही ऑस्ट्रेलियाची सिरीज माहीत असेल तुम्हाला, ODI series आहे, क्लासिकल ODI series आहे, ते आतापर्यंत अशीच ODI सिरीजच बघितलेली नाही मी. तर परत एकदा ते तसे 3 प्लेअर दिसत आहेत, फक्त इथे शिखर धवनच्या जागी यशस्वी जयस्वाल आहे, त्यांनी सुद्धा चांगली इनिंग्स 116 रन केले 121 बॉलमध्ये. रोहित शर्मा परत एकदा जबरदस्त बॅटिंग करताना दिसला. हे सगळे फॉर्ममध्ये आहेत, रोहित शर्मा, विराट कोहली, रोको दोघंही फॉर्ममध्ये, पूर्ण सिरीज झाली. विराट कोहली तुम्ही बघितलं असेल परत एकदा 65 रन्स केलेत 45 बॉलमध्ये, 144च्या स्ट्राईक रेट, 144च्या स्ट्राईक रेटने बॅटिंग केली. तुम्ही मागच्या तिन्ही इनिंग्स बघा विराट कोहलीच्या, प्रत्येक इनिंग्समध्ये 100च्या वर स्ट्राईक रेट आहे. तर हे त्यांनी चेंज केलं, एकदम ॲग्रेसिव्ह नेचर. पहिला विराट कोहली असं नव्हता खेळत, पहिला बिल्ड करायचा इनिंग्स, आता तसं खेळत नाही ॲक्च्युली विराट कोहली. सगळ्या तुम्ही फर्स्ट इनिंग फर्स्ट ODIमध्ये बघितलं 135 रन केलेत 112च्या स्ट्राईकने, सेकंड इनिंग्समध्ये सेकंड ODI मॅचमध्ये 102 रन केलेत 109च्या स्ट्राईक रेटने. आता सुद्धा 65, काय बॉल बॅटीवर लागत होता, त्याचे जे कव्हर ड्राईव्ह होते, काय फ्लिक्स होते, एकदम एकदम क्लासिकल बॅटिंग करत होता विराट कोहली. तर विराट कोहली परत एकदा तुम्हाला फॉर्ममध्ये आलेला दिसतोय. तर हे खूप एक चांगली चांगली गोष्ट आहे इंडियासाठी 2027 वर्ल्ड कपच्या आधी. तर हे दोन स्पॉट आतापर्यंत सगळेजण गौतम गंभीर असतील, सिलेक्टर्स असतील की कन्फर्म नाही यांच्या पोझिशन वगैरे असं म्हणत होते, बट त्यांनी एकदम एकदम योग्य उत्तर दिले. विराट कोहली असू द्या तर रोहित शर्मा असू द्या, एकदम चांगली बॅटिंग केलेली आणि एकच विकेट पडला आणि 270 रन केलेले, काहीतरी 39 ओव्हर 40 ओव्हरमध्येच मॅच क्लोज आउट केली. तर एकदम डिमांडिंग परफॉर्मन्स होता थ्रू आउट the match पूर्ण टीम इंडियाचा. परत तुम्ही बघितलं असेल सेकंड इनिंगमध्ये बॉल, आता साऊथ आफ्रिकाला कळलं असेल सेकंड इनिंगमध्ये बॉलिंग करणं किती अवघड आहे. तरी ऑलरेडी इंडियाने पहिली मॅच ODI series जिंकली, तर आता प्रेक्षकांना सुद्धा कळलं असेल सेकंड इनिंगमध्ये बॉलिंग करणं तरी या मॅचमध्ये एवढा ड्यू नव्हता, तरीसुद्धा साऊथ आफ्रिकाला फक्त एकच विकेट घेता आला. तर तुम्ही बघितलं असेल सेकंड इनिंग्समध्ये बॉलिंग करणं अवघड होतं, तरी आपण इंडियाने या सिरीज जिंकलेली आहे आणि ऑलरेडी 20 टॉस हरल्यानंतर हा 21वा टॉस जिंकलेला आहे. तर सेकंड इनिंगमध्ये बॉलिंगमध्ये बघितलं असेल तर मार्क वॅन्सन परत एकदा चांगलीच बॉलिंग करतो, स्विंग करतो बॉल, 4.88चा म्हणजे 4.5च्या अराउंड इकॉनॉमीने बॉलिंग केलेली, चांगली बॉलिंग केली. केशव महाराजलाच फक्त एक विकेट भेटला आहे, थोडे स्पिनिंग विकेट होता, थोडा स्पिन करत होता बॉल, तर 44 4.5च्याच इकॉनॉमीने एक विकेट घेतला त्याचा, यशस्वी जयस्वालचा, सॉरी रोहित शर्माचा. सो एकदम क्लासिक मॅच होती, चांगला परफॉर्मन्स केला इंडियाने. आणि throughout the ODI series तुम्ही बघितलं असेल तर विराट कोहली एकदम जबरदस्त फॉर्ममध्ये होता, रोहित शर्मा असू द्या, सगळे फॉर्ममध्ये होते, चांगले चांगले बॅट्समन जे रोको आपण म्हणतो त्यांना कडक फॉर्ममध्ये होते. ऋतुराज गायकवाड एक मोठं पॉझिटिव्ह आहे, तर प्लेअर ऑफ the सिरीजसुद्धा विराट कोहलीला भेटले. तर एकदम चांगली गोष्ट आहे. अशा प्रकारे आपण ही सिरीज जिंकता आली शेवटी. जेव्हा आपल्याला व्हाईट वॉश भेटला टेस्टमध्ये, तर ही सिरीज जिंकणं खूप गरजेचं होतं. त्यांना अपोजिशन टीमला उत्तर देण्याची खूप गरज होती. जे त्यांनी स्टेटमेंट दिलं त्यांच्या हेड कोचनी, जेव्हा आपण white wash third test होती, तर त्यांना हे एक उत्तर होतं. तर एकदम ते ते ॲग्रेशन दिसत होतं विराट कोहलीमध्ये. तुम्ही जर पहिलं बघत असाल विराट कोहलीमध्ये तो 2019 नंतरचा पिरियड होता, त्याच्यामध्ये ॲग्रेसिव्ह नेचर कमी झाला होता विराट कोहलीचा. तर आता परत एकदा ॲग्रेसिव्ह नेचर दिसतोय, तो विराट कोहली जुना विराट कोहली दिसतोय, जो बॉलला बॅट प्रत्येक मॅचला शतक मारायचं, सेंचुरी आपल्याला जी सवय झाली होती. तर एक डेफिनेटली 100 शतकचा सुद्धा आता जे रेकॉर्ड आहे ते धोक्यात आहे सचिन तेंडुलकरचा. सो एकदम क्लासिकल मॅच झाली, player of the series Virat कोहलीला भेटला. तर एकदम चांगली मॅच, व्यवस्थित बॅटिंग केली, बट बिग थम्सअप आहे इंडियन टीमला. असंच भारी सिरीज झालेली. आता तुम्ही आता ह्याच्यानंतरच लगेच T20 सिरीजसुद्धा आहे 9 डिसेंबरपासून, तर आपण त्याचेसुद्धा आपण विश्लेषण करूयात. तर ठीक आहे, तर असंच व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.